माझा शेतकरी न्यूज या चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचे स्वागत आहे. शेतकरी बांधवांसाठी एक अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे. काय आहे अपडेट? तत्पूर्वी जे कोणी शेतकरी बांधव आपल्या चॅनलवरती नवीन आहेत, अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतील. चला तर आता काय आहे अपडेट ते आता पाहूया. पशुपालकांना मिळणार आता शेतीप्रमाणे कर्ज आणि विमा. कोणकोणत्या व्यवसाया व्यवसायांचा यामध्ये समावेश आहे तेही आपण आता सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळाने पशुसंवर्धन व्यवसायास कृषी समकक्ष दर्जा देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेत राज्यातील लाखो पशुपालकांना मोठा दिलासा दिला आहे. या धोरणात्मक सुधारणेमुळे दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन व वराहपालन व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांना मोठा दिलासा मिळणार असून त्यांना नव्या सवलतींचाही लाभ होणार असल्याचं सांगितलं आहे. पशुपालकांच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणात वाढ होणार. कृषीप्रमाणे पशुपालन व्यवसायास कर्जावरील व्याज व्याजदरात सवलत, पशुसंवर्धन व्यवसायासाठी सोलर पंप व इतर सोलार संच उभारण्यास सवलत देण्यात येणार आहे. याशिवाय ग्रामपंचायत कर दरात एक समानता आणण्याकरता कृषी व्यवसाय दराने कर आकारणी होणार. या निर्णयामुळे शाश्वत शेतीला चालना मिळेल, ग्रामीण भागात रोजगार निर्मिती होईल, शेतकऱ्यांचे आर्थिक स्थैर्य वाढेल. पशुपालनात कोणत्या व्यवसायाचा समावेश आहे त्यात आपण बघूया. दुग्ध व्यवसाय, कुक्कुटपालन, शेळीपालन व वराहपालन व्यवसाय करणाऱ्या पशुपालकांचा समावेश यामध्ये आहे. शेतकऱ्याप्रमाणेच कर्ज व विमाही मिळणार. शेतीसाठी ज्याप्रमाणे शासनाच्या कर्ज व विमा योजना आहेत त्याचप्रमाणे या व्यवसायासाठी या योजना राबवण्यात येणार आहे. थेट लाभ कोणाला? पंचवीस हजार मांसल कुक्कुट पक्षी, पन्नास हजार अंडी उत्पादक कुक्कुट पक्षी क्षमतेच्या तसेच पंचेचाळीस हजार क्षमतेच्या हॅचरी युनिटच्या कुक्कुटपालन व्यवसायास शंभर दुधाळ जनावरांचे संगोपन, पाचशे मेंढी शेळीपालन व दोनशे वराह या दुग्ध व्यवसायास कुक्कुटपालन, शेळीपालन व वराहपालन व्यावसायिकांना लाभ होणार आहे.
पशुपालकांना भेडसावणाऱ्या अडचणी दूर होणार असल्याने पशुपालन व्यवसायाकडे लोकांचा कल वाढून पशुजन्य उत्पादनात वाढ होईल. आर्थिक स्तर उंचावल्यावर शेतकऱ्यांच्या आत्महत्येचे प्रमाण निश्चित प्रमाणही निश्चित कमी होईल. शेतीप्रमाणे अनुदान, नुकसान भरपाई आता पशुपालकांना मिळणार आहे. त्यामुळे आता हा शाश्वत व्यवसाय व्यवसायपणे सुरू होईल. जयसिंग राव शिंदे, कृषी सल्लागार. नीती आयोगाच्या निरीक्षण अहवालानुसार कृषी क्षेत्रातील पिकांचा जी डी पीमधील वाटा बारा पॉईंट एक टक्क्यापासून आठ पॉईंट सात टक्क्यापर्यंत कमी होत गेला आहे. याउलट पशुसंवर्धनाचा वाटा वाढत जाऊन तो चार टक्क्यावर स्थिरावला आहे. दोन हजार तीसपर्यंत दूध, अंडी, मांस यांची एकूण मागणी सुमारे सतरा कोटी इतकी राहणार असून ती तृणधान्यापेक्षा अधिक असेल. पशु स पशुसंवर्धन क्षेत्रामध्ये नियोजनपूर्वक व शास्त्रीय पद्धतीचे व्यव व्यवस्थापन करण्यात येणार आहे. यामुळे हा व्यवसाय वाढणार आहे. डॉक्टर कृष्णा माळी, सहाय्यक आयुक्त, पशुसंवर्धन विभाग, सांगली. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा.